नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तर दीट काढणं लावली पा स्वामिनीची.
हं.
हा आई दीट काढती.
हा ती बी हा म्हणती.
ती गप्पा सांगू राहिली. रोज दीट काढते तेव्हा दिवस माळता त्या, आज उशीर झाला.
लय पद्धती राहते दीट काढायची आहे ना.
हा म्हणजे असं पेपर जाळून अशी दीट काढून भांड्यात किंवा कळशीत टाकून बी काढते आणि ह्या पदरानी झाडूच्या काडीनी आणि मिठानी काढते.
हा ती बी राहते. हा हा का.
अच्छा, झाली का मग दीट काढणं?
हा चालेल, अजून राहिली मिठाची.
हे घ्या,
अजून काढायची?
मीठ.
मिठाने बी काढते. ती पा काही दीट काढू देऊ राहिली.
तिच्या डोळ्यात पडन मीठ.
नाही नाही नाही,
नाही पडत ना भाऊ. थोडा मोठी जीव गुत्तो पण आपलं बी थोडा गुत्तो ना.
हा बरोबर आहे.
तसं नाही म्हणायचं मला. <laughs>
दम्माना दम्माना.
दीट काढली की बाई आपली आई ना. हम्म, हम्म. बसा खाली बसा, बैस ग खाली. सोनुष मम्मी, सॉरी स्वामिनीची मम्मी, खाली
हा एक मिनिट.
हा, सोनूची
बसा.
सोनूची मम्मीच राहणार बापा मी.
मम्मी, सोनूची मम्मी.
तर आजचा विषय असा आहे मंडळी, दोन्ही माया आणून बसले मी इथं. <laughs> तर जरासा डेंजर विषय आहे मायासाठी. हा, बाळ तर आता खाऊन पिऊन मस्त दिवसभर
खेळतय.
मी गप्पा मारतो तीच
झोपली नाही आहे ना.
सोनू सोनू पाय बघा,
सोबत.
झोपती उठती झोपती उठती.
हा हा.
आज नाही उठलं ते.
ए बच्चा,
आज दिवसभर झोपलेली ती, आत्ता उठली.
आबाद येते आबाद आहे, एवढी रडकी नाही आहे.
आज झोपली तू.
आबाद आहे.
तर विषय असा आहे की दोन तीन कमेंट आल्या की तुमची जन्मदाती माय कोणती आहे असा एका ताईना प्रश्न विचारला आणि आणखीन दोन तीन कमेंट आल्या, तर त्याच्यावर आजचा व्हिडिओ आहे. तर ही जी साडीवाली आहे ही माई लहानी माय.
आणि लुगड्यावाली मोठी माय.
हा, तर मग पाहणाऱ्याला प्रश्न पडतो ना की यांची जन्मदाती माय कोणती आहे, सक्की कोणती आहे, सावतर कोणती आहे असा.
पण मग सांगायचं ना असं भेद, मी भेदभाव करीत नाही वा.
तर त्याच्याविषयीच व्हिडिओ आहे हा. मी तेच बोलतो ना.
हा
आतापर्यंत जे ते व्हिडिओमध्ये काही मी सांगितलं नाही तुम्हाला, बरोबर आहे, की कोणती माय सक्की आहे आणि कोणती सावतर आहे. तर तसं बाहेरचे बी कोणी लोक असले तर त्यांना बी कधी सांगत नाही आणि आज बी तुम्हाला सांगणार नाही, कारण मी सक्की
बरोबर.
आमच्यामध्ये सख्खी सावत्र नाहीच आहे
सावत्री भेदभाव कधी केला नाही, ह्या दोघींना बी केला नाही आणि म्या बी केला नाही.
आणि मी बी केलं नाही.
हा हा हा.
मी पण गेला नाही आणि तू पण करणार नाही.
ते
काय ह्या दोघीपैकी तर एक माझी जन्मदाती माय आहे, एकीनं जन्म दिलेला आहे आणि एकीनं लय सांभाळ केलेला आहे.
दीपा कशी पाहू
मला लहानाचं मोठं केलं, अं, शिक्षण दिलं, म्हणजे शिकायला पैसे लावले.
ते कशासारखं
मग बाप म्हणत होता की काही शिकायचं नाही, कुठं नोकऱ्या राहिल्या, शिकून कोणाचं भलं झालं. पण माया मायना जे आहे तर मला शिकवलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा युनिव्हर्सिटी, आताचं छत्रपती संभाजीनगर, तिथं ग्रॅज्युएशन केल्यानंतर माया मायना मला पुण्याला पाठवलं. तिथं मी पी जी केली, बरोबर आहे. तर असं आम्ही कधी भेदभाव नाही केला. तर आता यायला थोडासा बोलायचा मौका देऊ, मला काय बोलावं ते काही कळून नाही राहिलं. मला सक्कीन सावत्रा अशी माय नाही, हे मला फक्त दोन माय आहे, एक साडीवाली माय आणि एक लुगड्यावाली माय. आणि दोन्ही बी माया सख्याच माया आहे, दोन्ही बी माझ्या जन्मदात्याचे.
एवढंच माहिती. बरोबर आहे.
हा, काय म्हणणं आहे बापा तू याच्यावर?
मला बी वाटतं ना का आपलं मपलाच लेख आहे आणि आम्ही भेदभाव करीत नाही.
तुला असं वाटलं मी आता एवढा मोठा पस्तीस वर्षात झालो की मावा लेक म्हणला की ही सावतर आहे ही सख्खी, अशी वागणूक दिली की मी कोणाला?
हा नाही आज म्हणलाच नाही, नाही कत्ताही नाही, आज समजतच नाही लगे. आणि मपला बी जीव गुतेल राहतो असं ग- की नाही आता की आपला लेख नाही का हे नाही कोण नाही म्हणून.
तो काय म्हणणं आहे मा?
काही म्हणणं नाही, चांगलं आहे.
हा, तर तुम्ही तुमचा निर्णय घ्या की कोणती सख्खी माय आहे सावत्र माय. मी तर काही तोंडातून काढणार नाही, कधी निघलं बी नाही.
हा
तर असं आहे, बस हेच सांगायचं होतं. आणि
आता मला बी जर भांडायचं असलं तर मी दोघी सारखंच भांडते, सक्की सावत्र काहीच विचार करत नाही.
हा, मी बी भांडतो बरं का, मला बी एखाद हा दोघीचा सारखाच राग येतो जर त्यांनी चूक केली तर तर मी काही विचार करत नाही की याच्यातली ही आपली सावत्र माय आहे आणि हिला जर आपण एखादा शब्द कमी जास्त बोललो तर रागीन, असं काही माझ्या डोक्यात येत नाही, मी तितक्याच ताकदीनं भांडतो त्याला.
भांडणं असं. हा म्हणजे हक्काने. हा मग ते काय राहतं मग नाही. हा तुमच्या डोक्यात ते सावत्र सक्का नसतं म्हणून भांडते ना.
हा
हा, त्यांनीच कधी समजलं नाही. दोन भाऊ आम्ही दोघायला बी दोन्ही बी माया सारखंच जीव लावत्या.
हा
आणि आमच्या एवढं गाव आहे तर अजून गावात समजत नाही कोणाला कोणाला मग ते क- माहित नाही की हिचं कोण आहे आणि तिचं कोणतं आहे.
नाही. हा, मी आता योगू आहे मग नाव,
हा
तर यायला म्हणते योगेश.
मला आता गावात सगळे ओळखते, पण याची सख्खी माय कोणती आहे?
हा
तर ते अजून कळत नाही तस.
आता मा नाहीच म्हणत नाही ना, कोणी हायच म्हणत नाही ना.
ते यायला म्हणते ना
हा प्रश्न पडला स्वाभाविक आहे, असा लय जाणायला प्रश्न पडतो.
योगेशची आई योगेशची आई असं म्हणूनच ओळखते.
हा, लहानपणी समजा आता मला मायना कोणाच्या घरी पाठवलं उसना आणायला, जा एक वाटी भरून साखर घेऊन ये, तर मग समोरची बाई म्हणली कोणत्या मायना सांगितली साखर, मग साडीवाली ना,
हा हा
बिचारी तिला बी मागायला मग नंतर ना यावं लागत असेल ना.
हा का लुगड्यावाली ना असं सांगायचो. मोठं झाल्यावर मग लहानी माय मोठी माय जेव्हा आम्हाला कळायला लागलं तेव्हा.
पण मग सोन्या बी तेच शिकला सोनू बाबा तुमच्यासारखं.
पण लहानी आजी आणि मोठी आजी, हा इथं सक्का सावतरचा प्रश्नच नाही, दोन सख्या आई असं समजा तुम्ही.
आता आजी म्हणतोय, पहिले साडीवाली लुगडीवालीच म्हणायचा.
आणि तुम्ही विचारे जाऊ नका.
हा आता विचारू नका मला ते म्हणणं आहे.
आता याच्याकडे विचारे जाऊ नका. आमच्या मनात आहे. काही नाही आणि तुमच्याच मनात काही आणू नका.
हा आम्हालाच वाईट वाटतं ते, पण काय आहे की
असं विचारल्यावर.
हा
आम्ही आमच्या घरातलं काही लपवत नाही. आणि हा राज आहे तर हा राज पहिल्यापासूनच आहे ना, तर याच्यात बी असं काही लपवतोय नाही आहे.
हा
कारण ही वस्तुस्थिती की लहानपणापासून बी मला कोणी विचारलं तुम्ही माय कोणती सक्की सावत्र, तर मी कधीच तसं कोणाला सांगितलेलं नाही, कारण तसं मला वाटलंच नाही आणि त्यांना बी वाटत नाही.
हा आम्हाला वाटत नाही आणि तुम्हाला पण वाटू देऊ नका आणि तुम्ही म्हणू पण नका आता नंतर.
आणि हा आणि बरं ठीक आहे, मी म्हणलंच समजा एखाद्या वेळेस तुम्हाला सत्यच सांगायचं, ऐकायचंच आहे बाबा सत्य, तर मी सांगितलं तुम्हाला.
हा
आणि ते मग माझ्या मायनं ऐकल्यावर तिला काय वाटन, ती म्हणन मी याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलं, हा आता सक्कन सावतर करू राहिला, बरोबर आहे की नाही?
दुःख होईल ना तिला. हा हा बरोबर आहे मग.
हा तर आता जोक बी सांगतो तुम्हाला एक, ते साडी लुगडी आहे ना, लहानपणी समजा मी दोन तीन वर्षाचा असेल ना, तर साडी माय आणि लुगडी माय म्हणायचो.
हा हम्म.
आणि दुसरं एकदा भांडणं झालं, ते भांडणामध्ये नाही का समोरचा काहीतरी म्हणला तुझ्या दम असन तू ये, मग मी त्याला म्हणलो की मी बी दोन मायाचं दूध प्यायले.
हा म्हणले होते, म्हणले होते, म्हणले होते.
हा बरोबर आहे, बरोबर.
हा तर दोन मायाचं दूध प्यायले म्हणजे बा मला माझ्या पाठीमागं दोन आईची ताकद आहे असं मला म्हणायचं होतं.
हा
बरोबर.
तर असं तुम्हाला कधीच जाणवणार नाही.
हा
पण ठीक आहे, प्रश्न समोरच्याला पडतो स्वाभाविक आहे, विचारलं तुम्ही पण उत्तर बी मिळालं असेल तुम्हाला आता.
प्रश्न याच्यामुळे पडतो तो सोपा नाही.
हा
काही काही ठिकाणी राहत होत तसं, सक्क सावत्र म्हणजे बाबा मुलाला सावत्र आई जीव लावत नाही, सख्याच आई जीव लावते, म्हणून त्यांना प्रश्न पडते.
हा
त्यांचं बी काही चुकीचं नाहीये, त्याच्यामुळे त्यांनी कमेंट केले असं. पण आमच्या घरात तसं नाही
हा
आम्हाला ते पहिलंच वाटत नाही लहानपणचं आणि
नाही,
आणि तो विषयच निघत नाही आमच्या घरात.
ते वाटणार नाही आम्हाला.
हा विषय काढत बी नाही, पण ते
हा
हा
कमेंटच्या योगानं निघला आणि आम्हाला बी काही विषय नसतो व्हिडिओ काढायला.
हा आणि तुम्ही आता याच्यानंतर विचारूच नका.
हा विचारू नका, तुम्हाला तुमचं उत्तर मिळालं असेल आणि तुम्हाला तुम्ही तुमच्या मनीच विचार करा की हे असं असं असू शकतं, या या असू शकते नाही, तुमच्या तुमच्या मनी ठेवा.
हा हा आणि ते जगात येतच आम्ही वापरत नाही.
पण हा बोल मा.
हा तुम्हाला वाटलं असन किंवा
हा असं आहे ते,
हा
तसं नाही आमच्या घरात.
बरोबर आहे. तर असं आहे मग मंडळी.
हा
बाकी जेवण झालं मा तू?
हा जेवण झालं.
तर आज आमच्या आजीचं वर्ष श्राद्ध होतं.
नाही, महिन्याची सवाशीण घालते, बारा महिने ना सवाशीण.
अरे हा बरोबर आहे. तर अच्छा अकरा
वर्ष श्राद्ध पुढच्या महिन्यात आहे आमच्या आई.
हा सातवा मै सव्वीस तारीख सातवा महिना.
महिने झाले आज आजी वारून.
अच्छा, तर ते महिन्याला जे घालते ना, काय म्हणते त्याला,
सातवा पुढचा महिना.
अं, सवाशीन सवाशीन.
हा, पुढच्या महिन्यात.
हा हा.
सवाशीन होती, तर आत्या वगैरे आलेले, माय वगैरे जेवले. आणि आता आम्ही मोठी माय, मी, सोन्या वगैरे जेवायचं बाकी आहे.
आई ना आता मी व- रस खात नाही ना, मग आमचे आपल्या आपल्या घरात पण खात नाही, तर आईनं मला लगे आलूची भाजी करून आणून दिली.
हां. अच्छा, तू रस काऊन नाही खात?
दोन आंबे आणून दिले.
मला नाही आवडत.
त्याला आवडत नाही.
रसच खात नाही तो.
अच्छा, तर असं आहे. आणि बाळ मस्त खेळू राहिलं पा.
दिवसभर त्याची झोप झाली.
तेव्हा ते आवडत.
बोट पकड, बोट पकड. ई.
मग पाहते म्हणते वाटतच नाही पोरगी घरात येऊन.
हा, रडत नाही ती.
रडत नाही बिलकुल, म्हणजे आम्हाला वाटत नाहीये, नाहीतर लय आम्ही
हा.
राती ती रातभर झोपेल राती.
सोडून. हो, दोन तीन वेळेस उठती ती
आता
मी उठल्याच नंतर बघितलं ना, एकदम मस्त तिला ही मच्छर जाणला काम नाही, एकदम आपल्या वालीच
तशी प्यायला.
ती तिच्या मतानच खेळती ना, ती तिच्या
झोपती मस्त लगे.
हा.
मतानच खेळती ना.
हा, एकदम शांत आहे.
शांत आहे.
हा.
रडन ती सहा महिना झाला की.
सव्वा महिना झाल्यावर आहे ना,
ए तोंड नको करू.
तिला कळा लागल्यावर.
अरे बा, मी आज
काही काही लेकरं सहा महिना
बापरे.
तिच्या अंगावर बस शिंक आली.
रडते, काही सहा महिना रडतो.
नाही नाही.
गप्पा मारू राहिले पा बहीण भाऊ.
हम्म.
तुला वाटत होतं का रे कधी तुला बहीण होईन म्हणून?
नाही
नाही, असं नव्हतं
नाही,
नाही नाही.
वाटत, पण देवान दिली.
तुला वाटत होतं का योगुला आणखीन एक लेकरू होईन?
हा, मला वाटत नाही, पण मग ते अं, हा असं.
नाही व्हावं वाटत असन, पण होईन आता बुवा.
आता मला तर सगळेच म्हणत होते की
हा,
हा
तुला एक बहीण झाली पाहिजे, नाही तर एक भाऊ झाला पाहिजे.
हा, आम्ही पण म्हणतो. सोनू म्हणे मला आहे ना भाऊ नाही लागत, भाऊ झाला तर वैरी होतो आणि बहीण असली तर माणूस तिच्या घरी जात येत आनंदाना. असं
सोन्या म्हणे असं.
सोनू असं म्हणला.
त्याला वाटलं माझ्या चार
पडू नको तिच्या अंगावर.
तिच्या अंगावर नाही मी.
लेकरात दोन लेकरं वाटावे.
पा कसं पाहते ती, तिला दिसतं बरं का मंडळी सगळं.
मला म्हणला तो आता देव.
सब कुछ दिखता है.
हा,
त्याला वाटलं मग आपल्या याच्यात अं, इष्ट तिथं वाटा होईन. <laughs> आता वाटे करत काम नाही.
तिचे पाय गे दापशिंग खाली उतर. हे डोळे चमकते ना, तर मोबाईलची टॉर्च चालू आहे. आमच्या घरात उजेड कमी येतं.
हा.
तुला वाटत होतं मा येऊन लेकरू होईन म्हणून अजून आशा सोडली होती आता आहे ना?
नाही, मला बी नव्हतं वाटत.
सगळ्यांनाच सोडली होती.
आशा सोडली ती, पण तिचा शेर होता, तिनं
मला तर सगळे पाहुणे रावळे म्हणून समजत
पण आम्ही मनात नाराजच होतो,
यायचं होतं इथं. म्हणलं तिचा शेर, तिचा
हा
नाराजच होतो.
तिचा शेर होता.
पण आता पोरगी झाली, एकदम फ्री झालो.
हा, पाहिजे एक पोरग एक पोरगी पाहिजे.
हा पाहिजे, हा दोन पाहिजे.
नाही तर मला बी वाटतं एक पोरगी पाहिजे, कसं आहे, जाईन तिच्या घरी रातभर राहीन.
हा बरोबर, यांना उद्या सांभाळलं नाही आम्हाला तर.
त्या तर ते तर सांभाळीनच, पण तू जाशील ते जाईन, निमतानाच जात माणूस.
नाही, पण तरी बी दोन पाहिजे, पोरं हो का पोरी हो.
दोन पोरं नाही पाहिजे मग मग म्हातारपणात लय हाल होती
हा.
नाही, काही नाही होत.
हा, खरं हाल होते.
म्हातारपणात.
एकच पाहिजे.
एकच पाहिजे.
कारण काय होतं माहिती का, दोघं बी सांभाळत नाही, बराबरी करते.
नाही सांभाळते मग ते आ- जवळ ठेवायचं का थोडं बांधून. ज्यांना सांभाळलं त्याला द्यायचं,
हा, आपलं आपलं गतुडं बांधून ठेवायचं.
आणि
गतूड बांधून ठेवायचं
म्हणजे
एखाद्या वेळ नसलं काही त्यानं कुठून का थोडं बांधून ठेव.
ना, त्याला बांधलं जातं, कामाला जायचं होतं ना.
माझ्या डोळ्यादेखतची एक घटना आहे आता. अं, दोन भाऊ आहे, एका भावानं मायबाप सांभाळले काही वर्ष, चार पाच वर्ष समजा.
हा
आणि आता त्या भावाभावात भांडणं झाले ना, तर मग अं, त्या माणसानं काय केलं, म्हातारी एका भावात आणि म्हातारा एका भावात
हा हा आणि म्हातारे का भाव राहतं ना होतं तसं बी.
हा, राहतं ते दोन
असं झालं. ते मला लय प्रसंग लगे बेकार वाटलं ते.
हा हा नाही होतं होतं होतं
पण तसं राहतं भर भरपूर ठिकाणी करते आता तसं.
भरपूर ठिकाणी तसं.
बरोबर आहे. तर चला मंडळी, व्हिडिओ लय मोठा होऊ राहिला.
हा
तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल तर असा काही प्रश्न विचारू नका.
हा
तुमची माय कोणती, सख्खी माय कोणती, जन्मदाती कोणती, या दोघींना मिळून मला जन्म दिलेला आहे आणि दोघींना मिळून मला सांभाळ केलेला आहे.
आता विचारू नका. हा हो हा आणि आता तुम्ही म्हणूच नका, आम्हाला दुःख करू नका.
हा, मग ते आमचे मन खराब होते.
हा बरोबर आहे.
<laughs> तर चला बाय बाय करा सगळे.
बाय. हा बाय.
ए ए बाय कर, इकडे
बाय
अरे बाय कर.
बघा, इकडे बघा, बाय कर,
बाय बाय कर.
ती बी करते, ती बी करते.
बाय बाय.
इकडे इकडे आपली मंडळी, इकडे इकडे इकडे.
ए बच्ची वे ची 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 ची. इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे.
इकडं इकडं इकडं.
ओ थांब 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 थांब. ओ ले ले ले. ए बाय, इकडे बाय, इकडे
ती दादाकडेच पोर आहे.
जाऊ द्या जाऊ द्या. तर चला, धन्यवाद.
बाय कर, बाय.
हा,
बाय
बाय.
धन्यवाद.
बाय बाय.
बाय. हा.